नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. सकाळचे 10:30 झाले. सर्वांना गुड मॉर्निंग.
रुमाल का बरं आणलंय?
तर 10:30 वाजले. भांडे पुसायला आणले, भांडे पुसायला.
आ काय
तर आज जेवणासाठी बनवली फ्लॉवरची भाजी, चपात्या आणि एवढ्यात किराणा घेऊन आलो आहे. तर पोरांना दिला आहे शाप याचा, काय म्हणते त्याला, नायलॉन चिवडा दिला आहे. आणि ते आणले बाजरीचं पीठ आणि फरसाण आणलं आहे भरपूर दिवसांनी.
ते बाय बिस्किट खाल्लं, आता चहाच करतात.
इकडं अन्वी खाते नायलॉन चिवडा. यमी का अन्वी? मस्त आहे. तू कपडे का पण घातले रे?
ते झाले गरम.
आणि इकडे काजू आणि बी थोडे मनुके आणले.
भांडे घासायचे मला.
हां,
याच्यात हळद आहे, हळद टाकावं लागेल.
हे नंगा चुंगा आहे.
बाळाला झाले.
आणि इकडे मला जेवण वाढून आणलं जेवायला इथे. तर कार्टून चालू आहे इकडे, ज्युनियर निक.
मेहंदी मेहंदी दाखवू.
तर कालपासून खूप उन्हाचा तडाखा वाढला आहे, खूप ऊन लागतंय. रात्रीसुद्धा ऊन लागते, 10 वाजेपर्यंत खूप ऊन लागते. रात्रीचं सुद्धा इतकं गरम होतं आहे, म्हणजे रात्री ऊन नाही लागत पण गरम होतं आहे खूप. तेवढा खायला घे, तुला घे. आणि अन्वीचं चालू आहे इकडं खायचं काम. तर नवीन लाईटीचा बोर्ड आणला आहे 200 रुपयाला, खूप महाग पडला आहे. तर 2 बटन आहे याला, बघू शकता तुम्ही, खूप छान आहे. तर 2 स्विचचा आहे, वॉल माउंट करायचा आहे आता याला. तर 220 रुपये म्हणत होता, पैसेच कमी करत नव्हता, पण 200ला घेतला.
इकडून पप्पा, पप्पा इकडून चालू आणि इकडून बंद.
मस्त आहे ना. आता हिला मस्त इथं भिंतीला ठोकून देऊ, कारण TV लावायला अडचण होते आणि मोबाईल लावायला पण अडचण होते, कारण हा बोर्ड काढायचा आहे आणि हा इथे लावून देऊ मस्त छानपैकी. तर मित्रांनो जेवण करतो, भेटतो तुम्हाला एकाच मिनिटामध्ये थोड्या वेळात. तर जेवण वगैरे झालं आहे, दही वगैरे खाऊन झालं आहे. आता कामावर निघायचं आहे. तर ऊन पण खूप झालं आहे, अजून पेट्रोल टाकायला जायचं आहे गाडीमध्ये, पेट्रोल टाकन मग निघन. तर 12 वाजता निघन. तर आता वाजले 11:30. बघते कार्टून. तर फुल कॉफी पेली होती सकाळी. अजून शिवम कपडेच घातले नाही का? तर शिवम कावाचा उघडा आहे, कपडेच घालून नाही राहिला. आणि इकडे कार्टून बघायचं काम चालू आहे.
आम्ही बघतो इकडे काढून कपडा घे खाली. आता बोर्ड पण फिट करायचा आहे, पण उद्याच फिट करू आता. तर वाजले आता 11:30ला 10 कमी, तर जस्ट 12 वाजेची वाट बघतोय. तर मित्रांनो भेटू पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत bye bye, okay, thank you.